Nagpur जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील वायगाव, सिरसोली, तांडा, देवमुंड्री, खात या रस्त्यांचे मुख्यमंत्री ग्रामसडक योजना, महाराष्ट्र शासन, ग्रामविकास मंत्रालय अर्थसहित प्रकल्प अंतर्गत 6 कोटी 81 लक्ष रुपयांचे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम सुरू असून या कामाचे कंत्राट अभि इंजिनिअरिंग प्रा. लिमिटेड, Nagpur नामक कंत्राटदार सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकाम करीत असून मात्र अल्पावधीतच या सिमेंट रस्त्याला ठिकठिकाणी तडे गेल्याने या बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. वायगाव, सिरसोली, तांडा, देवमुंड्री, खात, वायगाव या गावापासून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या काम सुरू करण्यात आले. तांडा या गावापर्यंत कॉन्क्रिटीकरणाचे काम पूर्ण झाले असून अल्पावधीतच या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला ठिकठिकाणी तडे गेले असून झालेल्या रस्त्या बांधकामाच्या ठिकाणी रस्त्याची साईट भरण्याकरिता मुरमाऐवजी रस्त्याचा स्लोप, खोदलेली माती, सिमेंट रस्त्याची साईट भरण्याचे काम कंत्राटदाराकडून सर्रासपणे सुरू असल्याचे नागरिकांतून बोलल्या जात आहे. मात्र संबंधित विभागाचे कनिष्ठ अभियंता डंभारे उघड्या डोळ्यांनी कानाडोळा करीत असून कुंभकर्णी झोपेत आहेत का, ह्या निकृष्ट बांधकामावर जनतेतून रोष निर्माण होत आहे.
सिरसोली वायगाव गट ग्रामपंचायत अंतर्गत सरपंच विनोद कारेमोरे आपणास सांगू इच्छितो का आमच्या इथं वायगाव ते खात या रोडचे काम सुरू आहे सिमेंटीकरणचे. हा सिमेंटीकरणचा रस्ता फक्त 10 फुटाचा करण्यात आला, 12 फुटाचा करण्यात आलेला आहे, परंतु हा काम सुरू असताना अतिशय निकृष्ट दर्जाचा काम सुरू आहे. यामध्ये मुरुमाच्या अलावा माती भरून करत आहेत आणि मातीसुद्धा अशी घेत आहेत की ते सुलूपची माती काढून सुलूपलाच टाकत आहेत, म्हणजे सुलूप अजून लूज करत आहेत. त्यामुळे रोड पुन्हा फाटण्याची शक्यता आहे. आतासुद्धा रोड जागोजागी फाटलेला आहे आणि कंत्राटदार आहे याचा अभि इंजिनियर, अभि इंजिनियरला आम्ही कंप्लेंट केले असता ते म्हणतात आम्ही करणार आहो, करणार आहो, परंतु 2 व 3 महिने होऊन गेले. सिमेंट रोड बनून वायगावपासून तांड्यापर्यंत कंप्लीट झालेला आहे, परंतु त्या सिमेंट रोडच्या साईडनं अजूनपर्यंत मुरूम टाकलेला नाही आहे, कुठल्याही प्रकारचं भरण टाकलेला नाही. त्यामुळे 2 गाडी येथून पास होत नाही आणि वारंवार ॲक्सिडंटसुद्धा होत आहेत. 1-2 ॲक्सिडंटसुद्धा येथे मोठ्या गाडीचे, टू व्हीलरचे सुद्धा झालेले आहेत. हा जीवघेणीवाला रस्ता बनलेला आहे. या रस्त्याकडे कुठल्याही प्रकारचे शासनाचे लक्ष नाही. या रोडचे जेई आहेत डंबारे इंजिनियर आहेत, आम्ही त्यांच्याकडे सुद्धा कंप्लेंट केलेली आहे. ते येतात आणि आमचा मनधरणी कार्यक्रम करत असतात, समजवत असतात, होत असतो, क्रॅक झालेला आहे, ते त्याच्यावर लिक्विड टाकणारे आहेत, अशा पद्धतीने आम्हाला ते बनवाबनवीचे उत्तर देतात, परंतु कुठल्याही प्रकारचा ठोस असा उत्तर या रोडावरती देत नाही आहेत.
आणि आता खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरिता फार अडचण होत आहे. कारण की रोडच्या बाजूने सुलूप भरल्या नसल्यामुळे कुठल्याही प्रकारचा ट्रॅक्टर, बैलबंडी रोडच्या खाली जाऊ शकत नाही, रोडच्या खाली उतरवता येत नाही, त्याला शेतकऱ्याला आपल्या शेतात जाता येत नाही. अशा पद्धतीनं हा 3 महिन्यापासून सिमेंट रस्ता बनवून ठेवलेला आहे, परंतु याच्यावर कुठल्याही प्रकारची शासनाची लक्ष नाही. वायगावच्या समोर एक नाली खोदलेली आहे रोडवरती, ते नाली अजूनपर्यंत बुजवलेली नाही, त्या नालीमध्ये सुद्धा ॲक्सिडेंट होत आहेत. तर आमच्या वतीनं आम्ही हे सांगू इच्छितो की याकडे शासनाने लक्ष द्यावे व सुलूपनं जे मुरूम टाकायचं आहे ते मुरूम टाकण्याचं काम लवकरात लवकर करावा, अन्यथा रोड आम्ही आता समोर होऊ देणार नाही आणि तो रोडचा काम तिथंच थांबवू. हे शासनाला आम्ही आपल्या या गावकऱ्याच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने आपल्यापर्यंत माहिती सांगत आहोत.
थांबा थांबा, नाव सांगा.
मी जगन्नाथ गायधने, गट ग्रामपंचायत सिरसोली सदस्य, ग्रामपंचायत सदस्य. जेव्हा हा सुरुवातीला रोड सुरू झाला, ज्यावेळी मशीन आले इथं त्यावेळी त्यांनी रोड खोदणं सुरू केला. त्यावेळेस हा पहिल्यांदाच हा रोड डांबरीकरण होता. त्यांनीच आम्ही त्यांना विचारलं का बा इथं तर पहिले सिमेंट रोड करताना पहिले खोदल्या जाते रोड, त्याच्यानंतर त्या मजबूती करण्याकरता खडीकरण करण्यात येतो.
हो बरोबर. खडीकरण करणे, हां हां, तो बी नाही केला
ते विचारलं त्यांना, तर त्यांनी सांगितलं की नाही, हा पहिल्यांदाच डांबरीकरण असल्यामुळे याला हा असा करता येणार नाही. आम्हाला ठीक आहे, चालू द्या तसा. नंतर त्यांनी त्याच्यामध्ये ते लाकड आणली, तर त्याच्या लाकड टाकली त्याच्यात, कुठून ते लाकड कोणती त्या मिश्रित मग त्याला ते पुन्हा आम्ही थांबवला त्यांना काम का बा कसा, तर नाही त्यांनी सांगितलं असंच राहते, हे मिश्रित लाकड आहे, याच्यानंतर आम्ही पक्का काम करू. त्याच्यानंतर ते लाकड टाकल्यावर त्यांनी सुरुवात केली सिमेंट करण्याला. त्यावर पण आम्ही त्या विरोध केला का तुमचा रोड 12 फूट आहे, हा 15 फूट करा.
12 फीटाच्या म्हणत होता तो, पण आम्हाला 15 फीट असा म्हणला होता येईन.
पण त्यांना ते ऐकण्यास आमच्या कोणत्याही ऐकण्यास आमचे तयार नाही. शेवटी आम्ही डंबारे म्हणून आहे इंजिनियर, त्याला बोलावलं, त्यांनी सांगितलं का इतकाच आहे बा. पण आम्ही त्यांना सांगितलं का पुराणा रोड जो आहे हा म्हणजे पावणे 4 मीटर रोडचा रोड आहे, म्हणजे 12 फुटा जास्त आहे हा, तर तेवढं तर तुम्ही करा, पण तेवढं ऐकण्यास ते तयार नाही.
जास्त.
त्यानंतर हा त्यांनी का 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 सिमेंट करणं सुरू केला, पण तो रोड सिमेंट करताना तो 3 दिवसात फाटला.
3 दिवसात,
हां, त्याच्यानंतर आम्ही सांगितलं तुमच्या पाण्याची तळकला, 3 दिवसात
3 दिवसामध्ये तडकला असं म्हणावं
हां
तळकला तो. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं का तुम्ही या पाण्याची कमतरता आहे याच्यात, पाणी जास्त वापरलं त्यानं, पाणी सुरुवात केली, पण तरी पण तो
म्हणजे उडवा उडवीची उत्तरे देणे आणि काम निकृष्ट होत आहे असं तुमचं म्हणणं.
हां उडवा उडवी तर जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना बोलत होतो तर तो आम्हाला तेच सांगायचा
काम निकृष्ट होत,
हां
का आम्ही लिक्विड टाकू येतं, नंतर दुरुस्त करू, नाहीच जमला तर पुन्हा त्याला काढून फेकू का,
निकृष्ट होत.
हां हां निकृष्ट होता म्हणा ते आम्हाला.
आणि कुठल्या दर्जाचा होऊन राहिला हे सांगितलं त्यांना आम्ही. मी म्हणून त्यांना सांगितलं मी कंप्लीट करतो तुमची, कंप्लीट करू नका तुम्ही, आम्ही करून देऊ, हा 10 वर्ष चालेल बा, इतकं आम्ही सांगून त्यांना. त्यानंतर आता ते त्या दिवशी पुन्हा बोलावलं मी, तर ठेकेदारसुद्धा आला होता याच्यात. त्याला सांगितलं का तुम्ही जवळची माती घेऊन राहिले, इथून हा बेस जर खराब झाला समजा तर हे माती त्या गड्ड्यात जाऊन जाईल. त्यात पुन्हा मी थांबवला काम, JCB आली होती. मग सरपंच साहेबांना फोन केला मी, सरपंच साहेब आले, त्याच्याने ते बोलले, मला काही मिळाले नाही ते. त्यात इंजिनियर आणि तो ठेकेदार हे दोन्ही आले होते. तर त्यांना सांगितलं, त्यांनी मग बंद केला काम का बा आम्ही नाही घेत, आम्ही बाहेरच्या मुरुम आणून टाकू. पण ते बाहेरच्या मुरुम न आणता ती यातली माती आणून घेऊनच टाकून राहिले आहेत, रोडची साईडची माती. तर हा असा व्हायला नको पाहिजे. कधीच शासनाकडे आम्ही विनंती केली आहे, परंतु शासनही ऐकायला तयार नाही आहे, ना ठेकेदार ऐकायला तयार आहे, ना इंजिनियर ऐकायला तयार आहे.
माझे नाव राजेंद्र डोमाजी बागडे, मी एक नागरिक म्हणून आहो. वायगाव गट ग्रामपंचायत सिरसोली वायगाव. तर आम्ही ना अडथळा टाकला होता जेव्हा हा रोड सिमेंट चालू होता सिमेंटीकरणाचा, तेव्हा आम्ही ना सरपंच साहेब होते, हे गायधनी साहेब होते, तेव्हा आम्ही म्हणला होता, हे नाही म्हणला का हा सिमेंटीकरण आम्हाला 12 नाही पाहिजे, आम्हाला 15 फीटाचा पाहिजे. तेव्हाच आमचा बंदोबस्त ते का म्हणला इकडे 1.5 फूट इकडे 1.5 फूट असाच 15 फीट आम्ही करून देतो. पण ते आता ते पाहून राहिला तर याची जे स्लॅब बी आहे याची एक 10 इंच 12 इंचाच्या जवळपास आहे. ते स्लिपिंग बी किती भरतील ते. हां, याच्यापासून आमच्या गाड्या स्लिप होतात, दुसरी गाडी पास करासाठी आम्हाला जागा नाही आहे, असं आहे ते.
तुम्ही इकडे पहा माझ्याकडे.
तर असं त्यानं हा जो बी काम झाला हा आम्हाला पसंत नाही आहे गावकऱ्याले.
पसंत का बरं नाही, म्हणजे काम कसं झालं?
हा निकृष्ट दर्जाचा झालेला आहे म्हणून.